नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला अशी छोटीशी एक पर्स बनवून दाखवणार आहे. कापड कट न करता फक्त एक फोल्ड करून ही पर्स मी बनवली आहे. बघा, कापड न कापता फक्त मी खालच्या बाजूने फोल्ड केला आहे आणि ही बनवली आहे. बघा, बेस तुम्ही बघू शकता, सुंदर असा बेस आहे आणि आतल्या बाजूला पण एक छानसा कप्पा मी बनवला आहे बरं का. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, ही पर्स बनवण्यासाठी मी हा पंधरा बाय दहाचा एक असंच म्हणजे माझ्याकडे साडीचा तुकडा उरला होता पदराचा, त्याचा मी एक तुकडा घेतला आहे पंधरा बाय दहा. हे पंधरा असं घेतलं आणि इकडनं दहा घेतले. असे पंधरा इंच आणि इकडनं दहा इंच घेतले. आणि आता हे दोन बंद शिवून घेतलेत मी, ते बंद घेतलेत मी हे बघा चौदा बाय एक इंचाचे बरं का, चौदा बाय इकडनं एक इंच. आता काय करायचंय, इकडनं आपल्याला अडीच इंच घ्यायचंय आणि ही इकडनं इथून पण अडीच इंच घ्यायचंय. काही इथपर्यंत अडीच अडीच इंच घेतले दोन्ही बाजूनी आणि इकडे आपल्याला हे बंद लावून घ्यायचे आहेत बरं का. असे दोन्ही साईडला आपण हे बंद लावून घेणार आहे. इकडनं पण अडीच अडीच इंच घेणार दुसऱ्या बाजूने आणि हे बंद लावून घ्यायचे. ठीक आहे, आता हे दोन्ही बंद माझे लावून झालेले आहेत. आता हा जो पीस केलाय ना तयार मी, तो आतमध्ये मी कॅनव्हास घातलेला आहे आणि खालच्या बाजूने मी अस्तर लावलेलं आहे बरं का. आता आता आपल्याला चेन लावून घ्यायची आहे इथे, हो का. अशी मी चेन उघडते आणि एक सा एका बाजूला ही अशी चेन लावायची आहे आणि इकडच्या बाजूला दुसरी साईड लावायची, दुस दुसरी चेनीची दुसरी बाजू लावायची. आता ही चेन लावताना आहे ना, ह्याच्यावरती आपल्याला ह्या मापाचं असं कापड घ्यायचं आहे. आता ही चेन अशी ठेवायची बरं का, अशी उलट्या बाजूने, आणि त्याच्यावर हे कापड घेतलेलं आहे आणि हे कापड चेन हो का, आणि हा जो खालचा भाग आहे ना तो हे असं सरळ आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. हम्म असे हे कापड मी ते हे कापडाची पट्टी मी ती शिवून घेतली बरं का चेनीवरती. आता पुढे काय करायचं ते नीट बघा. हम्म आता हे शिवून झाले ना माझं. आता काय करायचं, हा जो बंद आहे ना तो असं खालच्या बाजूला असं वरच्या बाजूला घ्यायचा आणि इथून आपल्याला एक टीप मारून घ्यायची ह्याच्यावरनं बरं का, अशी म्हणजे ही सरळ, म्हणजे हे आपलं हे असं सरळ होईल. आणि मग हे जे खालती कापड घेतलेलं आपण एक कापडाची पट्टी ती अशी दुमडायची आणि इथून टीप मारायची. म्हणजे काय होईल, आता हे चेन लावल्यावर हो का हे आपलं असं दिसतं ना, तर हे असे हे दिसणार नाही, म्हणजे आतमध्ये पण फिनिशिंग एकदम सुंदर दिसेल आतल्या बाजूने पण आपली पर्स. बघा इथे बघू शकता तुम्ही, ह्या बाजूने मी हे केलेलं आहे. असं सेम आहे ना आपल्याला इकडच्या बाजूने करायचं का, ही अशी वरनं ही टीप मारायची म्हणजे हे बरोबर असं खालच्या बाजूला येईल. हे दोन्ही बंदाला मी चेन लावून घेतलेलं आहे. आणि आता हे काय केले मी मधोमध ह्याची घडी फोल्ड करून घेतलेली आहे. का हे बरोबर आहे ना, मधोमध अशी घडी घालून घेतलेली आहे. आता तुम्ही ते बघू शकता, इथे ना आपल्याला मार्क करायचं असं, म्हणजे आतमध्ये आपल्याला एक कप्पा लावायचा आहे बरं का छोटासा, जसं बरोबर मधोमध हे लाईन मारून घेतली मी. आता इथे छोटासा कप्पा करण्यासाठी मी हा एक तयार केलेला आहे हो का, सात इंच बाय साडेचार इंचचं हे एक असं चौकोन कापड घेतलं आणि ते कडेने पूर्ण दुमडलेलं आहे आणि वरती चेन लावली. आता हे काय करायचं माहिती का आपल्याला, इथून आहे ना आपल्याला एक इंच असं माप घ्यायचं आहे आणि एक इंचाच्या वरती आपल्याला हो का, म्हणजे ही जी आपण मधली लाईन मारली का, मधल्या लाईनीच्या एक इंच वरती वरती घ्यायचंय आणि हे खालनं असं थोडंसं दुमडून इथे आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे चारी बाजूने. हम्म हे असं दुमडायचं आहे खालनं आपल्याला. हम्म दुमडून अशी शिलाई मारायची आणि हे पूर्ण असं चारी बाजूने शिवून घे शिवून घ्यायचंय. इथे वरती अशी मी चेन लावून घेतलेली हम्म ह्याला आतल्या बाजूने असा सुंदर असा आपला छोटासा कप्पा आपण तयार केलेला आहे पर्सच्या. हम्म तुम्ही बघू शकता सुंदर आपला असं काही पैसे वगैरे किंवा काय कार्ड वगैरे ठेवायला असा हा छोटासा कप्पा मी आतमध्ये तयार केलेला आहे. ठीक आहे, आता आपण इथे ना रनर घालून घेणार आहोत. बघा आता इथे हे मी कप्पा शिवून घेतला आहे. इथे आतल्या बाजूला आपला छोटासा असा कप्पा छानपैकी तयार झालेला आहे बरं का. तुम्ही बघू शकता असा हा छोटासा आपला कप्पा इथे तयार झालेला आहे. आता आपण इथून अशी शिलाई मारली ना ह्याला, तर मग हे असं बाहेरच्या बाजूला पण इथे शिलाई दिसते, म्हणून मी काय केलं त्या शिलाईवरनं अशी चौकोन अशी इथे लेस लावून घेतलेली आहे. हम्म आता आहे ना आपल्याला हे दुमडून असं इथे मी ह्या चेनीला रनर घालून घेणार आहे. आता रनर घालून झालंय. आता आहे ना आपण ही पर्स उलटी करणार आहोत बरं का.
आता आपण कापड काही का कापणार, कॉर्नर कापणार नाही आहे ह्या पर्सला, फक्त एक फोल्ड करणार आहोत आणि मग आपली पर्स तयार. ठीक आहे. आता मगाशी आपण इथे हा मध्यभाग घेतला होता. आता त्याच्या दोन्ही बाजूला एक एक इंचावर आपण मार्क करणार आहोत. आता एक इंचावर तर हा आपण पॉकेट लावलेला आहे. आता इकडच्या बाजूला असं एक इंचावर मार्किंग करून घेणार आहोत सरळ लाईनला. हो, आता काय करायचं, हा का हे ना हे आणि हे असं एकत्र हे करून घ्यायचं, जुळवून घ्यायचं म्हणजे हा का. ओके, हे मार्क आणि हा इकडचा एक इंचाचा हे जुळवून झालं ना, मग आपल्याला इकडे शिलाई मारायची. असं हे असं हे पकडायचं आणि इथे शिलाई मारायची आणि इथे शिलाई मारायची नाही बरं का, फक्त कडेला आपण शिलाई मारणार आणि इकडे असं हे का इथून अशी शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यावर इथे तुम्ही का दुसऱ्या म्हणजे ह्या कापडांनी पायपिंग केली तरी चालेल, दोन्ही बाजूला पायपिंग करून घ्यायची आहे. बघा हे असं घ्यायचं मधोमध, इकडनं एक इंच मध्यभागापासून वर वरती एक इंच आणि खालती एक इंच पूर्ण असं हे फोल्ड केले मी. हो का, हम्म हो का, हम्म आणि इकडे दोन्ही बाजूला आपण शिलाई मारून त्याला पायपिंग करून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी शिवून झालं माझं आणि तिथे मी पायपिंग पण केली आहे. आणि हो का, हे मधला असं फोल्ड केलेला भाग आहे. चला आतल्या बाजूने पण एकदम छान दिसते ना पर्स. चला तर मग आपण सरळ करूया. काही सरळ केले. हा आता हा आपला कॉर्नर आलेला आहे बरं का. हा का अशा प्रकारे हे आपले हे दोन कॉर्नर दिसतात. हम्म आता छान झाली ना पर्स, एकदम सुंदर अशी. एकदम सुंदर अशी ही आपली पर्स तयार झाली आहे. बेस पण तुम्ही बघू शकता, आतमध्ये पण छानसा एक कप्पा तयार आहे छोटासा. कशी वाटली पर्स मग? एकदम बनवायला सोपी आणि सुंदर आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.